डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वंदन ते बंधन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 5 ऑगस्ट 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकशाहीमध्ये चांगल्या कायद्याचंही, चांगल्या चांगल्या अधिकाराचंही कसं मातेरं होतं, अर्थात त्याचा दुरुपयोग केला तर, त्याचा गैरवापर केला तर. अशाच एका अधिकारावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वंदन ते बंधन. माहितीच्या अधिकारावर नाठाळ जगायला लागले. माहितीच्या अधिकारावर नाठाळ जगायला लागले, कमाईचे साधन म्हणून त्याच्याकडे बघायला लागले, कमाईचे साधन म्हणून त्याच्याकडे बघायला लागले, त्याच्याकडे बघायला लागले. हे पहिलं कडवं ऐकताच तुमच्या समोर नक्कीच या माहितीच्या अधिकाराचा गैरवापर करणारे तुमच्या परिसरातील चेहरे नक्की उभे राहिले असतील. ज्यांच्या समोर हे चेहरे, हे नाठाळ चेहरे उभे राहिले नाहीत त्यांच्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. माहितीच्या अधिकारावर नाठाळ जगायला लागले, माहितीच्या अधिकारावर नाठाळ जगायला लागले आणि कमाईचे साधन म्हणून माहिती अधिकाराकडे बघायला लागले, कमाईचे साधन म्हणून माहिती अधिकाराकडे बघायला लागले, माहिती अधिकाराकडे बघायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं.
वापरापेक्षा गैरवापरावर नाठाळांचा भर आहे. भर असणं, जोर असणं. वापरापेक्षा गैरवापरावर नाठाळांचा भर आहे. जणू भस्मासुरांना मिळालेला हा कायदेशीर वर आहे. जणू भस्मासुरांना मिळालेला हा कायदेशीर वर आहे. हा कायदेशीर वर आहे. पुराणातील भस्मासुर आणि मोहिनी ही कथा तुमच्या लक्षात यावी, आली असेल अशी अपेक्षा करून हेच कडवं पुन्हा एकदा. वापरापेक्षा गैरवापरावर नाठाळांचा भर आहे. वापरापेक्षा गैरवापरावर नाठाळांचा भर आहे आणि जणू भस्मासुरांना मिळालेला हा कायदेशीर वर आहे. जणू भस्मासुरांना मिळालेला हा कायदेशीर वर आहे. हा कायदेशीर वर आहे. वर अर्थात आशीर्वाद. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं जे काहीतरी अपेक्षा व्यक्त करत आहे, म्हणून तिसरं कडवं. जे जे न्यायप्रिय आहेत, जे जे न्यायप्रिय आहेत त्यांचे माहितीच्या अधिकाराला मनापासून वंदन पाहिजे. जे जे न्यायप्रिय आहेत त्यांच्याकडून माहितीच्या अधिकाराला मनापासून वंदन पाहिजे. कुणी किती वेळा वापरावा याच्यावरही थोडे बंधन पाहिजे. कुणी किती वेळा वापरावा याच्यावरही थोडे बंधन पाहिजे. याच्यावरही थोडे बंधन पाहिजे. माहितीच्या अधिकाराचा अमर्याद आणि सोयीस्कर, फायदेशीर असा वापर केल्याची उदाहरणं आपल्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये आहेत. त्याची आठवण सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या, तिसऱ्या आणि पुढच्या कडव्यात पुन्हा एकदा. जे जे न्यायप्रिय आहेत त्यांचे माहितीच्या अधिकाराला मनापासून वंदन पाहिजे. जे जे न्यायप्रिय आहेत त्यांचे माहितीच्या अधिकाराला मनापासून वंदन पाहिजे. कुणी किती वेळा वापरावा याच्यावर थोडे तरी बंधन पाहिजे. माहितीचा अधिकार कुणी किती वेळा वापरावा याच्यावर थोडे तरी बंधन पाहिजे. याच्यावर थोडे तरी बंधन पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वंदन ते बंधन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.